महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गोपाळकाला सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असताना अलिबाग शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अलिबाग पोलिसांनी सडेतोड रूट मार्च करत शक्ती प्रदर्शन केलं. सायंकाळी साडेसहा वाजता हा रूट मार्च शहरातील विविध वर्दळीच्या भागातून काढण्यात आला. या रूट मार्चचं नेतृत्व अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी केलं. त्यांच्यासोबत पोलीस कर्मचारी आणि अधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नागरिकांमध्ये विश्वास आणि सुरक्षेची भावना निर्माण करण्यासोबतच कायदा मोडणाऱ्यांना स्पष्ट इशारा देणे हा रूट मार्चचा उद्देश होता. पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी सांगितलं की गोकुळाष्टमी आणि गोपाळकाला हे सण मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरे होतात. दहीहंडी स्पर्धांच्या निमित्तानं शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची विशेष तयारी करण्यात आली आहे. कोणी कायदा तोडण्याचा प्रयत्न केला तर त्याची गय केली जाणार नाही, असा ठाम संदेश या रूट मार्चद्वारे पोलिसांनी दिलाय. नागरिकांनीही पोलिसांच्या सज्जतेचं स्वागत करत सण शांततेत साजरा करण्याचं आवाहन केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.